तुकाराम महाराज पायी सोहळ्या तीनशे चाळीसाव्या आनंदवारीमध्ये सामील झालेल्या माझ्या सर्व वारकरी बंधू आणि भगिनींचे सहर्ष स्वागत. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. माझ्या पांडुरंगाच्या भेटीसाठी आतुर झालेले सर्व वारकरी.
माऊली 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 माऊली.
आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन.
जगद्गुरु संत श्री तुकाराम महाराज पालखी सोहळ्यानिमित्त या ठिकाणी लक्ष्मी कॉलनी मित्रमंडळ व लक्ष्मी कॉलनी युवक मित्रमंडळ यांच्या वतीने फराळाचा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. तरी सर्व वारकरी संप्रदायाने त्या ठिकाणी त्याचा लाभ घ्यायचा आहे. आमचे मार्गदर्शक अरुण शेट्टी पाटील, दुर्गा शेठ, आपल्या या ठिकाणी सहर्ष स्वागत. जगद्गुरु संत श्री तुकाराम महाराज पालखी सोहळ्यानिमित्त आलेल्या सर्व आमच्या कार्यकर्ते
फिरव ना.
त्या ठिकाणी आमच्या भगिनी असतील, आमच्या सावंतबाई असतील, आमच्या तेंडुलकरताई असतील व आमच्या आजी चितून आजी असतील, यांच्या वतीने आपण या ठिकाणी फळाचा स्वीकार करायचा आहे. आमचे मराठी शिक्षक
हॅलो. आमच्या इथे थोडे याला.
त्या अ, वारकऱ्यांची सेवा सर्व पुण्यामध्ये उत्कृष्ट प्रकारे होते आणि पुण्याचे नागरिक अ, सुंदर असं सगळ्यांचं नियोजन, अन्नदान असेल, राहण्याची सोय असेल किंवा पाण्याची सोय असेल, शौचालय सोय असेल, उत्तम प्रकारे या ठिकाणी पुण्याच्या अ, महानगरपालिकेतर्फे आणि स- सामाजिक स- संघटनेतर्फे या ठिकाणी आमची सेवा केली जाते.
आता हे बाकी जे आपल्या सोबत वैष्णव वारकरी जे आहेत ते सगळं आता पेरणी वगैरे करून कोण आले असतील?
हा, पेरणी वगैरे करून आले आहे सगळ्यांनी आणि पाऊस अ, उत्तम पडल्यामुळे सध्या सारख वारकरी सगळा आनंदात आहे.
नक्कीच महाराजांनी आपल्याला सुंदर अशी माहिती दिली आहे. त्यांच्या दिंडीच्या माध्यमातून ते सुंदर असा उपक्रम देखील करतात, ते झाडे लावा झाडे जगवा. कारण अं, झाडे जर तुम्ही लावले तर वेळोवेळी पाऊस देखील पडत असेल आणि अं, पर्यावरण देखील सुंदर राहणार आहे. महाराज, तुमचं नाव सांगा.
बाळासाहेब महाराज रोडे.
किती वर्ष आले तुम्ही जाताय दिंडीला?
अठरा वर्ष.
काय अनुभव आहे तुमचे आतापर्यंत अठरा वर्षाच्या अं, दिंडीच्या कालावधीमध्ये?
दिंडीच्या कालावधीमध्ये म्हणजे कसं आता समजा माणसाला बुवा अगदी वीस दिवस अं, म्हणजे भरभरून या ठिकाणी भजन कीर्तन किंवा हा जो पालखी सोहळा आहे हा पाहायला मिळतो. आणि अगदी घरी गेलं तरी पंधरा दिवस आम्हाला म्हणजे असं वाटतं की बाबा वारी अजून पंधरा दिवस चालावी, करमत नाही घरी गेलं तरी.
म्हणजे करमत नाही,
आणि आता आबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही दोन तीन वर्षापूर्वी वाटणी पण आणि आमच्या परिसरामध्ये पण लोकांना म्हणजे झाडं तशी वाटण्याचं काम केलं होतं दिंडीच्या मार्फत, आणि या ठिकाणी आम्ही झाडं वाटणे सुद्धा लावण्याचं काम केलं होतं.
अच्छा, नक्कीच अं, तुम्हाला खूप खूप वारीसाठी शुभेच्छा आहे. नक्कीच अं, सर्वांना एका पांडुरंगाच्या चरणावर नतमस्तक होण्यासाठी, पांडुरंगाच्या दर्शनासाठी सर्वांना आस लागलेली आहे. धन्यवाद अं, तुम्ही आमच्या चॅनलमध्ये अं, सुंदर अशी माहिती दिल्याबद्दल. रामकृष्ण हरी. नक्कीच तुम्ही चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला खूप शेअर करा. अशाच प्रकारचे आता इथून पुढे वारी जोपर्यंत पंढरपूरला जात नाही तोपर्यंत माझ्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्वांना सुंदर असं वारीचं चित्रीकरण असेल, वारकऱ्यांचे संपूर्ण व्हिडिओज पाहायला मिळतील. धन्यवाद. रामकृष्ण हरी. काय कोण आले? इकडे आले, बोलवलं आपण माईक मध्ये आवाज कॅच करतो.
करते हो बाळासाहेब, इकडे इकडे की मुलाखत घ्यायची त्यांना. या की. मी बोलतो, तुम्ही बरोबर तो उभं राहा. इकडे उभं राहा, उभं राहा. हा.
महाराज या इथं.
फोन करत चालू चालू झालं सांगतो तुम्हाला.
आज या ठिकाणी अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये आज या ठिकाणी अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये पंढरीच्या पांडुरंगाच्या पंढरपूरच्या दिशेने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या असंख्य भाविक भक्त, वारकरी, महिला मंडळी, लहान थोर मोठ्या संख्येने या ठिकाणी मार्गस्थ होत. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने सुंदर असा प्रसाद फराळाचं वाटप या ठिकाणी सर्व वारकऱ्यांसाठी होते. त्यामध्ये पाणी असेल, खिचडी असेल, राजगिऱ्यांची चिक्की असेल, अतिशय सुंदर असं सर्वांना फराळ देण्याचं काम या सर्व टीमच्या माध्यमातून होत आहे. सन्मान्य लक्ष्मी कॉलनी मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी सुंदर असं नियोजन सर्व वारकऱ्यांसाठी फराळाचं नियोजन सुंदर झालेलं आहे. आज या ठिकाणी आपल्या देहूनगरीमधील संत तुकाराम महाराजांच्या पालखी समेत ब्याऐंशी ब्याऐंशी क्रमांकाची दिंडी भीमाशंकर चक्रेश्वर दिंडी मंडळ, भामचंद्र डोंगर पंचक्रोशी सर्व दिंडी मधील सर्व सदस्य वारकरी महिला भगिनी या ठिकाणी मार्गस्थ होत आहेत. या ठिकाणी सर्वजण फराळ करण्यासाठी थांबणार आहेत. या ठिकाणी या दिंडीच्या निमित्ताने आदरणीय आळंदीवरून आलेले माणिकजी मुंडे साहेब आळंदीवरून या ठिकाणी पालखीसाठी प्रस्थान होत आहे. त्याचप्रमाणे आदरणीय प्रकाशजी कड महाराज आपण या ठिकाणी आलेले आहात. त्याचप्रमाणे किसन महाराज पिंजन, भामचंद्र दिंडीचे चालक आदरणीय किसन महाराज पिंजन आपण या ठिकाणी मार्गस्थ होत आहात. वारकरी आदरणीय नवनाथजी कड मालक महाराज पाचपुते, त्याचप्रमाणे भाऊसाहेबजी गायकवाड, प्रसिद्ध निवेदक संभाजी महाराज कड, प्रसिद्ध घाटाचा बुलंद आवाज प्रवीणजी कड महाराज, नंदुशेठ लांडगे उद्योजक, आपण सर्वजण या ठिकाणी विठुरायाच्या चरणावर नतमस्तक होण्यासाठी खरं तर हे सर्व असंख्य लाखो वारकरी पंढरपूरच्या दिशेने रवाना होत असताना प्रत्येकाला विठुरायाची एक आस लागलेली आहे. सर्वांनी आपल्या घरातील प्रपंच सर्व विसरून खऱ्या अर्थाने सर्वांनी देहभान विसरून विठुरायाच्या चरणी त्या ठिकाणी चरणावर नतमस्तक होण्यासाठी आपण सर्वजण लाखोंच्या संख्येने आपण मार्गस्थ होत आहात. खरं तर पुण्यनगरीमधून सकाळी पालखी मार्गस्थ होत असताना खरंच असं म्हणतात, पुणे तिथे काय होणे. सर्व पुणेकरांनी जवळजवळ दोन दिवस असंख्य लाखो वारकऱ्यांची अतिशय सुंदर अशी सोय, नाश्त्याची असेल, जेवणाची असेल, आंघोळीची असेल, राहण्याची वगैरे अतिशय सुंदर अशी सोय.